दरवर्षीप्रमाणे याही वर्षी युवा उद्योजक मयूर पिसेकर व प्रतीक पिसेकर तसेच मयूर ग्रुप यांच्या माध्यमातून स्वर्गवासी जगन्नाथ स्मृती चषकाचं आयोजन बदलापूर गावातील जगन्नाथ क्रीडा संकुल येथे घेण्यात येणार आहे. या क्रीडा संकुलामध्ये इतर शहरातीलही खेळाडू खेळण्यासाठी येत असतात. या मैदानातील उत्तम व्यवस्था बघून ते खेळाडू नेहमीच आयोजक मयूर ग्रुपचे कौतुक करत असतात. या चषकाचे आयोजन यंदा 2 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी या कालावधीत करण्यात आले आहे. या भव्य चषकामध्ये दिवसा व रात्री या दोन्ही वेळेस क्रिकेट चषक खेळवले जाणार आहे. या चषकामध्ये तब्बल 2,11,111 रुपयांचं रोख पहिलं पारितोषिक ठेवण्यात आलं आहे. त्याचबरोबर इतरही मोठ्या रकमेचं रोख पारितोषिक ठेवण्यात आलं आहे. तसेच मॅन ऑफ the series ठरणाऱ्या खेळाडूला ॲव्हेंजर बाईक, उत्कृष्ट गोलंदाजाला बाईक, उत्कृष्ट क्षेत्रफळ करणाऱ्याला स्पोर्ट्स सायकल अशी बक्षीसही ठेवण्यात आली आहेत. सध्या या क्रीडा संकुलावर रोटरी क्लबमधील अनेक रोटेरियन संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून खेळण्यासाठी आले आहेत. त्यांनी सुद्धा विशेष कौतुक या क्रीडांगणाचं केलं आहे. आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट चषकाविषयी अधिक माहिती दिली आहे आयोजक मयूर पिसेकर यांनी. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील तरुणाईचं लक्ष कुठे लागलेलं असतं ते म्हणजे बदलापुरात होणाऱ्या डे नाईट क्रिकेटचे जे काही सामने आहेत त्याच्याकडे. आणि आता पुन्हा एकदा फेब्रुवारी 2 पासून या सामन्यांना सुरुवात होणार आहे. डे नाईट हे क्रिकेटचे सामने बदलापुरात या ठिकाणी आयोजित केले जाणार आहेत मयूर ग्रुपच्या माध्यमातून आणि जगन्नाथ स्मृती चषकाला समर्पित हे जे सामने आहेत ते खेळवले जाणार आहेत. तरुणाईसाठी खूप चांगली उत्तम पर्वणी असते. आपण मागच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी अनेक क्रिकेट सामने भरवले होते, आपण ते दाखवण्याचा प्रयत्न केला होता. मागच्या वर्षीपेक्षा आपण बघतो यावर्षी बराच बदल करण्यात आलेला आहे. येणाऱ्या खेळाडूंसाठी अनेक सोयीसुविधा परिपूर्ण असाव्यात, क्रिकेट सामने चांगले व्हावे याचा पुरेपूर प्रयत्न जो आहे तो मयूर ग्रुपच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. मयूरजी पिसेकर आपल्यासोबत असतील, आपण अधिक माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. काय सांगाल, आता पुन्हा एकदा एक चषक तुमच्या माध्यमातून सुरू होत आहे?
खरं तर आमच्या क्रिकेटच्या मॅचेस तुम्ही बघितल्या सध्या मॅडम, गेल्या वर्षी दिवाळीनंतरच असायच्या. म्हणजे जेव्हा दसरा दिवाळीनंतर जो क्रिकेटचं सीझन झाल्यानंतर लगेच आम्ही मॅचेस ठेवायचो नोव्हेंबरमध्ये. पण ह्यावेळेस जर तुम्ही आता ग्राउंडवर आल्यानंतर तुम्ही बघितलं, इथे जे हायमासचं काम चालू आहे नाईट क्रिकेटसाठी, तर ते थोडंसं लेंदी काम होतं, त्याला 2-4 महिने लागणार होते. म्हणून ह्या वर्षीपासून आम्ही एक नवीन संकल्पना केली. स्वर्गीय जगन्नाथ पिसेकर माझे वडील यांचा 2 फेब्रुवारीला वाढदिवस असायचा, तर त्याच दिवशी आम्ही सुरुवात करण्याचा संकल्प केला ह्या मॅचेसचा. त्या 2 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी असणार आहेत आणि डे नाईट म्हणजे सकाळी 10 वाजता मॅच स्टार्ट होतील, रात्री 12पर्यंत असणार आहेत.
अर्थात म्हणजे आता पुन्हा एकदा या चषकाला सुरुवात होणार आहे, पुन्हा एकदा आपण माहिती घेणार आहोत. परंतु आता सध्या काही सामने इथे सुरू आहेत रोटरी क्लबच्या माध्यमातून.
बघताय तुम्ही, आपण काय सांगाल, कसं वाटलं? माझ्या मते ठाण्याहून तुम्ही सगळेजण इथे आलेला आहात, वेगवेगळ्या शहरातून. कसं वाटतं हे ग्राउंड?
अतिशय सुंदर. या ग्राउंडचं मी आंतरराष्ट्रीय मैदानात पण खेळलेलो आहे, राष्ट्रीय त्याच्यामध्ये पण खेळलेलो आहे.
अच्छा, हां,
पण हे जे ग्राउंड इकडे जे झालेलं आहे, ठाण्याच्या पुढे जर विचार केला तर तुम्हाला फक्त एक ठाणे तुम्हाला स्टेडियम मिळेल, पण त्याच्यानंतर जर इकडे गेला तर तुम्हाला बदलापूरसारखं आणि ह्या ठिकाणी तुम्हाला जर ह्या पद्धतीने जे मैदान मिळेल ना, अप्रतिम.
बरं.
मी खरंच सांगतो तुम्हाला की ह्या इकडची सोयी पण आणि जर लाईट्स, फ्लड लाईट जर झाले ना, it will be the one of the best of the. मी या इकडे तर सगळ्यांना आवाहन करेन की ह्या मैदानाला आणि इकडे जे जवळपास होणारा ज्या विकसित एरिया आहे, या इकडच्या लोकांना सगळ्यात जास्तीत जास्त लोकांनी भाग घ्यावा. आणि आज आम्ही इकडे जे खेळतो तर आम्ही खरंच म्हणजे सातत्याने खेळतो आणि आजच नाही, बऱ्याच वेळा खेळलो, पण आता जी सुधारणा होत चाललेली आहे ना, अप्रतिम अप्रतिम.
धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात. तर आपण पाहतोय मोठमोठे खेळाडू या ठिकाणी इतर ग्राउंडवरती खेळत असतात, परंतु बदलापूरसारख्या शहरामध्ये एवढं मोठं ग्राउंड होणं खूप मोठी गोष्ट आहे. मला एक म्हणजे या व्यतिरिक्त एक प्रश्न विचारायचा आहे. आता तरुणाई आपल्याला बघायला मिळते, बऱ्याच व्यवसायामध्ये जाते किंवा इतर कुठे इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न सुरू असतो, परंतु हे सगळं न करता कुठेतरी वेगळीकडे, माझ्या मते ही भरपूर एकर म्हणजे 4 ते 5 एकर ही जागा असणार आहे आणि या एवढ्या मोठ्या एकरमध्ये फक्त खेळाडूंसाठी तुम्ही त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला आहे. काय हे?
कसं आहे माहीत आहे का, आज बदलापूरमध्ये समजा आपण काम करतो ते वेगळ्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आता एखादा जर दुसरा स्थानिक मुलगा असता तर त्यांनी इथे लग्नाचं लॉन वगैरे केलं असतं, पण आम्ही स्वतः म्हणजे मी स्वतः 8वीला असल्यापासून क्रिकेट खेळतो आहे.
बरोबर आहे. हां,
आता थोडं बिझी शेड्यूलमुळे क्रिकेट खेळायला नाही भेटत, पण फिटनेस जपण्याचा प्रयत्न करतो. मी स्वतः लॉकडाऊनमध्ये ही मुलं साक्षीला आहेत, 20-20 राऊंड इथे नॉनस्टॉप धावलेलो आहे, तर त्याच्यामुळे एक फिटनेसची आवड लागते. आणि समजा आता माझं एज स्वतःचं 33 आहे, पण मग एवढ्या एजमध्ये समजा मी एखाद्या बिझनेसमधनं पैसे कमवतो आहे तर ते कुठे इन्व्हेस्ट करायचे हा पण प्रश्न पडलेला असतो.
बरोबर.
आजची तरुणाई जर तुम्ही बघितली तर कुठेतरी पार्टी आणि व्यसन ह्याच्या मागे लागलेली आहे. तर मी माझे पैसे कसे सत्कारणी लागतील ते तुम्हाला सांगायला आनंद होईल. वर्षभरात सामाजिक उपक्रमातून जवळपास माझे 25-30 लाख रुपये खर्च होतात, तुम्ही बघितलेलं आहे. ह्या मॅचेस ज्या आपण ठेवतो वडिलांच्या नावाने, तिथे आपण 1 रुपयाची कोणाकडनं स्पॉन्सरशिप न घेता जो काय खर्च होईल आम्ही मयूर युथ फाउंडेशन चालू केलेलं आहे, त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, इथे ग्रामीण एक गाव 11 जी संकल्पना आहे त्यांच्या 80 टीम इथे खेळणार आहेत आणि ओपनच्या 8 टीम आहेत.
अच्छा.
इवन ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा टेनिस क्रिकेटचे मॅच होणार आहेत. त्याच्यानंतर पण 20 ते 30 टीम वेटिंग लिस्टला आहेत. जे आम्हाला धर्मसंकट आहे, ज्या दिवशी आता 15 तारखेला आमचे लॉस असणार आहेत त्या दिवशी कोणाकोणाचे फोन उचलायचे असं धर्मसंकटात आम्ही आहे. तर ह्याच्यातून एकच सांगण्याचा प्रयत्न करतो, इथे आमची अकॅडमी पण आहे. आपल्या इथला एखादा गरीब मुलगा असेल ज्याचे तर पैसे नसतील किट घ्यायला, त्याला ते महिन्याचे फी भरायला पैसे नसतील. परवाच बदलापूर हायस्कूलची गॅदरिंग झाली, तिथे माझे विद्यार्थी म्हणून मला बोलवलेलं, तिथे मी तेच बोललो, कुठलाही मुलगा असेल जर त्याच्या पैसे नसतील तर त्याची पूर्ण जबाबदारी आपली असेल. आणि माझी जीवन जगण्याची पद्धत एखाद्या शिक्षकासारखी आहे आणि त्या पद्धतीनेच जगण्याचा मी प्रयत्न करीन शेवटपर्यंत.
अर्थात तर आपण बघतोय आता येत्या फेब्रुवारीमध्ये 2 फेब्रुवारीपासून या सामन्यांना सुरुवात होणार आहे आणि बरेच या ठिकाणी खेळाडू आहेत, ते या ठिकाणी खेळण्यासाठी येणार आहेत. इतर तरुणाई आपल्यासोबत असतील मयूर ग्रुपचे. काय सांगाल, आता कशी तयारी चालू आहे तुमच्या सगळ्यांची?
तयारी तर आमची कालपासून चालूच झाली आहे आणि 300 आम्हाला इन्व्हिटेशन कार्ड आपल्या बदलापूर, पूर्ण बदलापूरमध्ये, ठाणे जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात आम्हाला द्यायचे आहेत. आणि मागच्या वर्षीपेक्षा आम्ही काहीतरी थोडंफार चेंजेस केले आहे. ते सगळ्या बदलापूर परिसरामध्ये आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की आमचे 2 तारखेपासून ज्या मॅच आहेत फेब्रुवारीच्या, तेव्हा सगळ्यांनी आवर्जून या आणि इथे हजर राहून स्वतः तुमच्या डोळ्यांनी बघा की कसं मॅचचे आयोजन आम्ही केलं ते आणि सगळ्यांना निमंत्रित करतो, सगळ्यांनी हजेरी लावा.
अर्थात आमंत्रण करण्यात आलं, पण माझ्या मते स्वतःहूनच सगळे इथे येतील बघण्यासाठी, कारण की एवढा मोठं चषक या ठिकाणी असणार आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी येताय, आलायत, खेळताय, कसं वाटलं ग्राउंड?
मॅडम, सगळ्यात पहिलं ग्राउंड तर खूप सुंदर आहे, पण मला सांगायचं आहे की आपले बदलापूरचे आम्ही खूप आभारी आहोत, कारण की त्यांनी इथे येऊन आमच्या खेळाला प्रमोट करण्याचा एक चांगला प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मला दुसरं सांगावंसं वाटेल की ह्या ज्या मॅचेस चालू आहेत त्या IFCR म्हणून चालू आहेत, ज्या मागच्या 15 वर्षापासून चालतात. IFCR is meaning of that International Fellowship of Cricket Loving Rotarians. हे सगळे रोटरी ग्रुपचे आहेत. आम्ही इथेच नाही तर इंटरनॅशनल लेवलला पण खेळतो. आणि ज्या प्रकारे पिसेकरांनी हे जे ग्राउंड बनवलेलं आहे जगन्नाथ क्रीडा संकुल त्यांच्या पिताश्रींच्या नावाने, मागच्या वेळेस ते फ्लड लाईट्स नव्हत्या, त्या पाहून आता एक खूप म्हणजे मला असं वाटतं की ठाणे जिल्ह्यामधलं हे खूप एक नावाजलेलं ग्राउंड होईल यानंतर. आणि परत त्यांनी जे साईडला जे बार्स लावलेले आहेत, बॅरिकेड्स, ते खूप सुंदर चांगली कल्पना आहे. याला त्या ग्राउंडला स्टेडियम बनवण्याच्या मागे त्यांचा जो उद्देश आहे तो खूप आम्हाला आवडलेला आहे. प्लस हे जे मॅचेस चालू आहेत IFCRच्या ज्या रोटरीच्या माध्यमातून, मला एक सांगावंसं खूप चांगलं वाटतं की या रोटरीमध्ये खेळणारे मनोज वैद्यसुद्धा आहे की जे तुमच्या चॅनेलतर्फे असतात. त्यामुळे आम्ही तुमच्या सर्वांचे आणि पिसेकर ग्रुपचं आणि येणाऱ्या खेळाडूंचं, येणाऱ्या टुर्नामेंटचं, पिसेकर तुम्ही असेच कार्य करत राहावे हे आमची इच्छा. आम्ही तुमच्याबरोबर आणि बदलापूरबरोबर चॅनेलबरोबर नेहमी असू. धन्यवाद.
धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात. तर येत्या 2 तारखेपासून या सामन्यांना सुरुवात होणार आहे. कसं वाटतंय सगळं ऐकून?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, इथे जे आपण यूट्यूब लाईव्ह करणार आहे 2 ते 10 फेब्रुवारीमध्ये, तर तिथे IPLला जो कॅमेरा वापरलेला आहे तो आपण आणण्याचा प्रयत्न करतोय.
आणि बाकीच्या गोष्टी तर मी बोलत नाही. जे सेलिब्रिटी असेल, आता विनायक दादा माळी, ते तर आपल्या इथे येतातच, चांगला मित्र आहे. त्याच्यानंतर हिंदुस्थानी भाऊला बोलवण्याचा प्रयत्न आहे आणि अजून काहीतरी वेगळं असेल ते थोडंसं आपण सस्पेन्स ठेवू आणि ते तुम्हाला 2 तारखेला दिसेल. आणि ह्याचं फ्लड लाईटचं पण ओपनिंग आपण 2 तारखेलाच करणार आहे. म्हणजे संध्याकाळी 7 वाजता जो इथे येईल तो मंत्रमुग्ध झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि विशेष सांगायचं म्हणजे की आपल्याबरोबर जे IFCRचे इंडियाचे सेक्रेटरी आज तुमच्यासमोर आहेत ते.
अच्छा, ज्यांनी आम्हाला माहिती दिली.
मिलिंद मोहिते. हां, ज्यांनी.
अर्थात सुरुवातीला आपल्याला ज्यांनी माहिती दिली आणि भरभरून कौतुक त्यांनी या ग्राउंडचं केलं आपल्याला पाहायला मिळालं. तर तरुणाईसाठी खूप ही उत्तम पर्वणी असणार आहे फेब्रुवारीमधली. ज्यांना क्रिकेट सामन्यांमध्ये सहभाग व्हायचं असेल ते सुद्धा होऊ शकता. आणि त्या 2 तारखेपासून ज्यांना कोणाला बघण्याची सुद्धा इच्छा असेल, 2 ते 8 तारखेपासून या सामन्यांना सुरुवात होणार आहे, त्याच्यामुळे यायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.